चला आज बनवायचं आपल्याला मस्त उकळत्या पाण्यात आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि मस्त आपल्याला याच्यापासून नवीन पदार्थ बनवायचा आहे बघा. आणि मस्त उकळलेलं आहे पाणी. पूर्ण रेसिपी बघा म्हणजे तुम्हाला कळेल का काय बा उकळत्या पाण्यात आपण मिरच्या टाकून कोणता पदार्थ बनवायचा आहे यांना. तर बघा आता मिरच्या टाकून झालेल्या आपल्या, आपण देठासकट मिरच्या टाकलेल्या आहे गरम पाण्यामध्ये मस्त उकळत्या. आणि छान 2 मिनिटांनी बघा आपण झाकण उघडायचं आहे आणि पूर्ण मिरच्या आपल्याला त्या पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायच्या आहे बघा अशा. आणि आता त्या टम फुगलेल्या आहे आणि परत आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून मिरच्या होऊ द्यायच्या आहे. अजून आपल्या मिरच्या शिजलेल्या नाही आहे. पूर्ण रेसिपी बघा म्हणजे कळेल तुम्हाला आपण हिरव्या मिरच्यापासून काय बनवतो आहे बुवा. आणि आता परत आपण झाकण ठेवलेलं आहे आणि बघा आता आपली मिरची अशी शिजलेली आहे. तुम्ही कोणत्या पण मिरच्या घेऊ शकता, तिखट, फिक्की. मी फिक्की मिरचीचाच वापर केलेला आहे, पोपटी कलरची मिरची आहे. आणि आता आपल्याला चाळणीने काढून घ्यायची आहे. अशी मिरची आपली अशी चपटी झालेली म्हणजे आपली शिजलेली पूर्ण मिरची. खूप मस्त रेसिपी तयार होणार आहे आपली आता हिरव्या मिरचीची. बघा आता अशी चपटी झालेली आहे. पाणी पूर्ण त्याचं निथळून घ्यायचं आहे आणि एका ताटात आपल्याला काढून घ्यायच्या आहे त्या हिरव्या मिरच्या सगळ्या. आणि थोड्या पसरून ठेवायच्या आपल्या ताटामध्ये गार होण्यासाठी. मग 1-2 मिनिटांनी आपल्याला त्या अशा सगळ्या पसरून ठेवायच्या आपल्याला. आणि बघा चाकूच्या साहाय्याने म्हणा, कैचीच्या साहाय्याने अशा कापून घ्यायच्या आपल्याला. सगळ्या मिरच्या गार झालेल्या आहे आणि सगळ्या मिरच्या आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहे.
देठासकट आपल्याला ठेवायच्या आहे त्या मिरच्या. आणि सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आहे बघा. आता कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. जिरं चांगलं होऊ द्यायचं आहे तडतड. आणि नंतर ठेचलेला आपला लसूण येतो टाकायचा आहे, तो पण चांगला होऊ द्यायचा आहे. तो पण चांगला झालेला आहे बघा आता तेलामध्ये. आणि आता बघा मिरच्या टाकून घ्यायच्या आपण शिजवलेल्या. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, लसूण, जिरं आणि मिरच्या. मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणाली कोणती रेसिपी, तर बघा आता आपण मिरचीची भाजी करतोय मस्त तोंडाला चव येणारी, एकदम टेस्टी लागते. ठेचाचं म्हणता नाही येणार आपल्याला, पण ही आपण मिरचीची भाजी करतोय. आणि त्याच्यामध्ये बघा लिंबाचा रस टाकायचा आपल्याला मस्त, आणि एकदम चटपटी आपल्याला भाजी करायची मिरचीची एकदम. जो कोणी आजारी माणूस असेल ना तो खाईल ते एकदम तोंडाला चव येईल. आणि आपली तयार झालेली बघा मिरचीची भाजी एकदम टेस्टी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.